सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही viral झालेले पाहिले असतील, ज्यामध्ये काही भयानक व्हिडिओ असतात. सध्या असाच एक भयानक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये मुंगूस आणि साप यांच्यामध्ये आपल्याला जोरदार लढाई पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील चकित झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहू शकताय, मुंगूस सापावर वेगानं हल्ला करताना पाहायला मिळते, पण साप देखील लगेच त्याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतो. मुंगूस सापाच्या शेपटीला जोरदार चावतो, पण साप वेळेत आपली शेपटी दूर करतो. तसं पाहिल्यास तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून येते की साप आणि मुंगूस यांच्यातील लढाईत मुंगूस सुरुवातीपासूनच वर्चस्व गाजवतोय. तो सापाला चांगला धडा शिकवण्यास उत्सुक देखील आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते, मुंगूस सापावर भारी पडत आहे, पण साप देखील चपळाईने आपला स्वतःचा बचाव करण्यात यशस्वी ठरतोय. शेवटी साप आणखी कोणताही हल्ला न करता शांतपणे तिथून निघाल्याचं पाहायला मिळते. हा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावरती वापरकर्त्यांनी अनेक विविध अशा प्रतिक्रिया नोंद केलेल्या आहेत. नागाचा हल्ला हा खूप हळू असतो, अशा विषारी सापापासून मुंगूस दूर ठेवा, जो गुंडाळून खूप वेगाने हल्ला करतो, असं एका युजर्सनं म्हटलेलं आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, साप आणि मुंगूस यांच्यातील लढाईत नेहमीच मुंगूस जिंकतो. हा व्हिडिओ नेचर अमेझिंग नावाच्या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे आणि साडेतीन मिलियनपेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या S S viral या youtube चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.